नमस्कार शेतकरी मित्रांनो, Friend of Farmers या चॅनलवर आपले पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आगामी विधानसभा निवडणुका तोंडावर येऊन ठेपलेल्या आहेत. लोकसभेला कांदा, दूध दरवाढ, शेतकऱ्यांचे प्रश्न हे महायुतीच्या पडझडीला कारणीभूत ठरले आहे. त्यामुळे आता यावर उपाययोजना करण्यासाठी सरकारने पावले उचलली आहेत. दरम्यान आता गेल्या वर्षीचे पीक कर्ज तर माफ करा, पण शेतकऱ्यांना कायमस्वरूपी वीज मोफत द्या अशी मागणी जिल्हा बँकेचे अध्यक्ष शिवाजी कर्डिल यांनी पक्षाकडे केली आहे. मित्रांनो, त्याचबरोबर दुधाचे 5 रुपये अनुदान सलग 6 महिने थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्याचा प्रस्ताव देखील देण्यात आला आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांना गेल्या वर्षी घेतलेले पीक कर्ज माफ करणे आवश्यक आहे. गेल्या वर्षी खरीप व रब्बी देखील हंगाम शेतकऱ्यांच्या हातातून गेला आहे, त्यामुळे कर्जाचे ओझे वाढले आहे. तसेच वीज बिल देखील शेतकरी भरू शकत नाही. अनेक शेतकऱ्यांची वीज बिले थकीत आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचे वीज बिल शून्य येईल असे कायमस्वरूपी मोफत वीज देण्याची मागणी महायुतीच्या नेत्याकडे केल्याची माहिती कर्डिल यांनी दिली आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांना दुधाचे 5 रुपये अनुदान देण्यात आले, मात्र त्यात खूप जाचक अटी होत्या, त्यामुळे अनेक शेतकरी या अनुदानापासून वंचित राहिले. मित्रांनो, तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदान जमा केले होते. त्यानुसार दुधाचे 5 रुपये अनुदान सलग 6 महिने शेतकऱ्यांना देण्यात यावे, तेही थेट त्यांच्या खात्यात जमा करावे अशी मागणी केल्याचे ते म्हणाले. मित्रांनो, कर्जमाफीबाबत सहकार मंत्र्यांनी बँकांकडून पीक कर्जाची माहिती घेतली आहे. नुकतीच राज्यातील सर्व जिल्हा बँकेचे अध्यक्ष व कार्यकारी संचालक यांची बैठक सहकार मंत्र्यांकडे झाली. यावेळी गेल्या वर्षी दिलेले पीक कर्ज व यंदा वाटप करण्यात आलेल्या पीक कर्जाची माहिती मंत्र्यांनी घेतली आहे. त्यामुळे ही पीक कर्ज माफी आहे की नाही याबाबत मात्र कल्पना नसल्याचे कर्डिल म्हणाले. तर मित्रांनो, आशा करतो ही बातमी नक्की तुमच्या उपयोगी पडेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचे, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर अशाच शेतीविषयक नवीन नवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू नवीन व्हिडिओसह नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत नमस्कार.